पुरण तर सगळ्यांना आवडत असतं. क्वचित अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतके मंडळी असतील की त्यांना पुरण आवडत नाही. पण काही जणांना हरभऱ्याची डाळ पचत नाही. विशेषतः आमचे सिनियर मंडळी असतात की नाही, त्यांना वय झालं की थोडीशी हरभऱ्याची डाळ खाल्ली की त्रास व्हायला लागतो. मग अशा वेळेला आपण आपलं मन मारायचं का? अजिबात नाही. तुरीच्या डाळीचं किंवा मुगाचं सुद्धा पुरण उत्तम होतं. असं पुरण कसं करायचं ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण आता श्रावण सुरू होणार आहे, सणवार सुरू होतील आणि मग पुरणाची पोळी करायची म्हटली तर हरभऱ्याच्या डाळीच्या पुरणापासून त्रास होतो, म्हणून आपण कदाचित ते करणार नाही. परंतु ज्यांना हरभऱ्याच्या डाळीच्या पुरणापासून जर त्रास होत असेल तर अशा प्रकारचे पुरण करायला काहीच हरकत नाही. बाकी पोळीची प्रोसिजर सेमच आहे. आता आपण तुरीचं पुरण करणार आहोत. त्याच्याकरता तुरीची डाळ आपण नेहमीसारखी 1 वाटी तुरीला 1.5 वाटी पाणी घेतलंय आणि शिजवून घेतले. आता 1 वाटी डाळीला आपण 1 वाटी साखर घेतो. तुरीचं जे पुरण करतात ना ते बहुतेक साखरेचंच केलं जातं. आता आपण नेहमी पुरण शिजवतो तसं ते आपण शिजवून घेऊया. या तुरीच्या पुरणामध्ये चिमूटभर हळद किंवा खाण्याचा रंग पण घालतात बरं का. आता घट्ट होत आली आपलं पुरण. आता आपण त्याच्यात एक अर्धा चमचा वेलदोड्याची पूड घालूयात. जायफळ घातलं तरी सुद्धा छान लागतं आणि नेहमीसारखं अगदी घट्ट होऊ द्यायचं आणि मग नंतर पुरणाच्या यंत्रामधनं किंवा मिक्सरमधनं करायचं. मी आता तुरीच्या डाळीचं जे पुरण होतं त्याच्या ज्या पोळ्या खाल्लेल्या आहेत त्या अगदी छोट्या छोट्या खाल्ल्या होत्या आणि मुख्य म्हणजे त्या थोड्या जाडसर असतात, आपल्या पुरणाच्या पोळीसारख्या मात्र नसतात. आता घट्ट व्हायला आलंय, 2 मिनिटात घट्ट होऊन जाईल. त्याच्यात थोडंसं केशर मी घातलेलं आहे. पुरण आपलं घट्ट होत आलेलं आहे. हे गार झाल्यावर आणखीन घट्ट होईल. तर पुरण होत आलंय कसं कळतं की आपल्याला आपण जे उचटणं किंवा झारा फिरवतो, 5 चमचा फिरवतो, त्याला ते पुरण आपल्याला घट्ट लागायला लागतं. समजा तुम्ही तुरीचे वरण शिजल्यानंतर ते मिक्सरमधनं बारीक करून मग त्याचं असं जरी केलं तरी सुद्धा चालू शकतं. तुरीच्या डाळीचं ज्या वेळेला आपण पुरणपोळी करतो त्यावेळेला कणिक थोडीशी घट्टसर लागते. आता आपला चमचा ठेवून बघूयात. चमचा छान उभा राहिला पुरणामध्ये, म्हणजे आपलं पुरण झालंय. त्या मुगाचं पुरण कसं करायचं ते बघूयात. मुगाचं पुरण करण्याकरता आपण 1 वाटी मुगाची डाळ शिजवून घेतली आहे, नेहमीसारखी कुकरमध्ये शिजवली बरं का. त्याच्यामध्ये 1 वाटी मुगाच्या डाळीला 1 वाटी साखर आणि घट्ट होईस्तोवर आपण आता मुगाची डाळ शिजवून घेऊयात.
आता याच्यात चिमूटभर जायफळाची पूड घातली आणि मुगाचं पुरण आपण छान शिजवून घेऊया. मी गॅस बंद केलेला आहे. आपलं पुरणही झालंय, गार झाल्यावर आणखीन घट्ट होईल. मुगाच्या पुरणामध्ये ना थोडासा 1-2 चमचे खवा घालावा बरं का, खूप छान लागतं. आता आपलं पुरण झालेलं आहे, गार झालं की आपण काढून घेऊया. आहे की नाही झटपट झालं की नाही पुरण. मुगाचं पुरण आणि तुरीचं पुरण हे दोन्ही पुरणाचे प्रकार अतिशय उत्तम होतात. हां, अगदी हरभऱ्याच्या डाळीचं पुरण ज्यांना खायची सवय आहे त्यांना थोडासा फरक वाटेल, पण आपल्या तब्येतीकरता थोडीशी ॲडजस्टमेंट करायलाच पाहिजे, हो की नाही. अशा छान छान सोप्या तुमच्या तब्येतीची काळजी घेऊन करणाऱ्या ज्या रेसिपी आहेत त्या आपण अनुराधा चॅनलवर दाखवत असतो. कारण गेले 53 वर्ष मी संसार करते, त्यामुळे ह्या सगळ्या ज्या रेसिपी आहेत ना या सगळ्या मी करून बघितलेल्या आहेत. त्यामुळे तुम्हालाही त्या करायला सोप्या जातील आणि मुख्य म्हणजे घरातलेच जिन्नस आहे. नक्की करून बघा आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, इंस्टाग्राम बघायला विसरू नका. धन्यवाद.